बातमी संभाजीनगरमधून आहे. संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. गल्हाटी, सोना आणि दुधना नदीला पूर आलेला आहे. पाचोडा खुर्द, पाचोडा बुद्रुकचा संपर्क तुटलेला आहे. पैठण तालुक्यामधील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. संभाजीनगरमध्ये देखील मुसळधार पाऊस कोसळतो आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संभाजीनगरमध्ये देखील पाऊस कोसळतोय. खरं तर दुष्काळ प्रवण भाग म्हणून संभाजीनगर ओळखला जातोय, मात्र मराठवाड्याची आता पाण्याची चिंता मिटली आहे का?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, मराठवाडा असेल, हा दुष्काळी भाग म्हणून जे आहे ती ओळख आहे. मात्र यावेळी जर पाहिलं गेलं तर कालपासून जो आहे तो छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, जालना असेल या भागामध्ये जे आहे धुवाधार पाऊस बरसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने जर पाहिलं पैठणचं जायकवाडी धरण देखील 89% जे आहे ते भरत आलेलं आहे. त्यामुळे आता मराठवाड्याचा पाणी प्रश्न जो आहे तो आता कुठेतरी मिटलेला आहे. त्यामुळे तब्बल एक वर्षभर जो आहे तो पाणी पुरवठा नागरिकांना करण्यात येत आहे. मात्र कालपासून जर पाहिलं की छत्रपती संभाजीनगरचा पाचोड असेल, दुधना नदी असेल, लाडसावंगी असेल, या परिसरात जो आहे तो धुवाधार पाऊस झाला आणि त्यामुळे जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरचे संपूर्ण नदी नाले जे आहेत तुडुंब भरून आपल्याला वाहताना पाहायला मिळत आहे.
जी,
तर अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये देखील पाणी साचलेलं आहे.
अगदीच.
अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, मका असेल, कपाशी असेल या पिकाचं देखील पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि अनेक ठिकाणी जर पाहिलं गेलं ढगफुटी दृश्य देखील निर्माण झालेलं आहे. अनेक गावांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे जर पाहिलं गेलं त्यामुळे शेतकऱ्यांचं अनेक जणांचं नुकसान देखील झालेलं आहे.
जी जी
मात्र पहिलाच पाऊस जो आहे तो पावसाळा लागल्यानंतर झालेला आहे. त्यामुळे आता पावसामुळे शेतकरी जो कुठेतरी सुखावल्याचा पाहायला मिळत आहे.
अगदीच अगदीच. पाऊस सध्या पडतोय की अजूनही चालू आहे की थांबलाय?
नक्कीच जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागामध्ये जे आहे ते अद्यापही पाऊस चालू आहे.
जी
तब्बल काल सायंकाळी 4 वाजेपासून पावसाने हजेरी लावली होती, सुरू आहे. तर अद्यापही अनेक भागामध्ये जे आहे ते रिमझिम पाऊस चालू आहे. तर अनेक भागामध्ये धुवाधार जो आहे तो पाऊस चालू आहे. तर अनेक ठिकाणी जर पाहिलं गेलं तर गावांचे काही संपर्क देखील तुटलेला आहे. त्या ठिकाणी प्रशासन देखील दाखल झालेलं आहे.
जी
दुधना नदी असेल किंवा पाचोड खुर्द असेल या ठिकाणी प्रशासन जे आहे ते सतर्क पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने जर पाहिलं गेलं तर नाथसागरामधून केव्हाही पाणी सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता प्रशासनाकडून पैठण शहर असेल किंवा त्या भागातील गोदापट्ट्यातील जे गाव आहेत त्या गावांना सतर्क करण्यात येत आहे, कारण पाणी केव्हाही गोदावरी पात्रामध्ये जे आहे सोडण्यात येणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.